ह्याचं कारण पण तसं आहे की जेव्हा आता मी ते सांगते त्याचं कारण म्हणजे हे आहे की आता आपण हे पाळतोय, पाळण वगैरे करतोय. आता आपल्याला सध्या ह्या वेळेला जर गरज नसली तरी भविष्यात मात्र ह्याची कटिंगची वगैरे गरज आहे. म्हणून त्यामुळे आता जरी तुम्ही नसला केला तरी पण तुम्हाला कटिंग हे शिकणं खूप गरजेचं आहे आणि तुम्हाला कटिंग आलंच पाहिजे. आता सध्या तुम्ही खाटीकला वगैरे विकू शकता, पण नंतर भविष्यात जेव्हा पुढे आपल्याला काही प्रॉब्लेम यायला लागले, आता प्रॉब्लेम वगैरे ते पण मी तुम्हाला सांगते. आता जसं आपल्याकडं दूध वगैरे आहे, आता आमच्याकडे दुधाला रेट बोललात तर वीस पंचवीस आणि म्हणजे गाईच्या दुधाला आणि म्हशीच्या दुधाला पण एवढं काही रेट नाही आहे. तर आता जर समजा आपण घरातनं दूध जेव्हा देतो गाडीवाल्याला त्यावेळेला आपला तो रेट असतो वीस ते पंचवीस, समजा तीस पकडा, याच्या पलीकडे नाही आहे. पण जेव्हा त्याच्या गॅ कॅन्ड जो असतो त्यांचा वतायचं, त्या किटल्या वगैरे असतात मोठ्या, त्याच्यात जेव्हा दूध ओतलं गेलं आणि समजा एखाद्याला रिटर्न लगेच तिथल्या तिथं उभं राहून दूध घ्यायचंय तर मात्र लगेच भाव वाढतो. फक्त त्याच्या गॅलनमधनं आपलं ओतलं आणि गॅलनमधनं त्याचं परत रिटर्न घ्यायचंय त्यावेळेला मात्र रेट वाढतो. मग तिकडे आता गाईचं आहे तिथे चाळीस होईल आणि म्हशीचं आहे तिथे पन्नास असं रुपयानं होतं. मग एक नाईलाज, आता समजा मुंबईची माणसं येतात त्यावेळेला त्यांना दुधाची सवय असते. एखाद्याला समजा गूर वगैरे नसेल, आता आमच्याकडे जसं गूर वगैरे नाहीये, मग दूध आपल्याला हा पाहिजेच असतो. मग दूध जेव्हा घेतो त्यावेळेला मात्र हे पैसे मोजावेच लागतात आपल्याला, तेवढ्या पैशाने घ्यावंच लागतो, नाईलाज असतो. कारण की का तर त्यांचाही एक धंदा आहे. आता जी आपली घरगुती माणसं आहेत त्यांना ते दूध वगैरे डेअरीला वगैरे घालतात, पण स्वतः काही प्रक्रिया करायचं बोललं, जसं दही म्हणा, आपलं दही आहे, दही पण विकू शकतो, त्याच्या आणि काही मावा वगैरे बनवता येतात, दुधाचे सगळे मावा वगैरे करून पेढे वगैरे कर, असे खूप काही श्रीखंड वगैरे भरपूर काही दुधाचं बनवतात. पण ही जी प्रक्रिया करायची आहे ती आपले जी गावची लोक आहेत त्यांना सर्व अवघड वाटतो. आणि अवघड कशासाठी, तर आपल्याकडं पैसा नसतो, आपल्याकडे तेवढा पैसा पाहिजे. पैसा असेल तर आपण ती मशिनरी वगैरे घेऊ शकतो, ज्याच्याने आपल्याला आत्ताचं दूध आपल्याला लई दिवस टिकवता येतंय, त्याचा आणि काही प्रक्रिया करता येते त्याच्यात. आणि ती प्रक्रिया जास्त वेगवेगळी व्हेरायटीमध्ये जर केली, जसं कुल्फी वगैरे आहे, असे भरपूर काही, बासुंदी पण विकली जाते. पण ह्या सर्व जी प्रक्रिया आहे ती करतेवेळी त्या ज्या शेतकरी आहे तिथे एकच कमतरता येते की त्याचं डोकं जरी चाललं तरी तिथे त्याच्याकडे पैसा नसतो. आणि पैसा नसला की तो सगळीकडून म्हणजे थकलेल्यासारखा असतो. कारण की सगळ्यात मेन म्हणजे पैसा. आता जर पुढचे आपल्याला काय मशिनरी वगैरे घ्यायचे आहेत, आपल्याला आपल्या सर्व प्रक्रिया करायची आहे, मग तिथं पैसा येतो. मग आता आमच्या भागात तसं म्हणजे जी दूध वगैरे गाय वगैरे आहेत त्यांच्याकडे ती परिस्थिती तेवढी नाही. मग ह्यांना नाईलाजानं ते डेअरीवाल्याला घालायला लागते. आणि भले भाव रेट वगैरे आपल्याला माहीत असू दे, पण तरी सुद्धा तेवढ्या पैशात त्यांना डेअरीवाल्याला घालायचं. आणि डेअरीवाल्याकडे जर लगेच तिथे उभं राहिलेत ना, आता आपली माणसं दूध घालतायत, जर आपल्या घरातनं जर घेतलं तर काहीतरी कमी असतं, पण त्या गाडीवाल्याच्या एकदा गॅलनमध्ये गेलं की मात्र लगेच पैसा वाढतो. फक्त ओतलं आणि तिथनं घेतलं की पैसा वाढतो. मग कसं आहे की आमच्या इकडचं जो आता सिटीसारखा आहे तिथपर्यंत जाईसपर्यंत, शहरात जाईसपर्यंत ते दूध, आता साताराचा आमचा बोलला तर गावापासून साताऱ्याला जायला तर चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटर आहे. पण आता एवढा लांब माणूस जाणार आहे का? जी एखादा असेल डेअरिंग करणारा, त्याच्याकडे गाडी वगैरे असेल, तो स्वतःहून नेऊन घालू शकतो. पण ही जी बाकीची माणसं आहेत ती अशी करू शकत नाही. मग एखादा त्यातनं जर शाणा असेल तो काय करणार, जेव्हा मुंबईची माणसं येतात तेव्हा तो गाडीवाल्याचा रेट आहे तो लावणार, आणि आपली जी गावची माणसं आहेत, जसं मित्र आपले गावातल्या गावात राहिलेली, त्यांना मात्र कमी भावात देतात. मग असं आहे की ही जी प्रक्रिया आहे ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण की प्रक्रिया केली, आता दूध तुमचं गाईचं असू दे म्हशीचं असू दे, इथं कमी रेट आहे, पण त्याच्यावर प्रक्रिया केलात, त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवलात की त्याची प्राइस मात्र लगेच वाढते. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता हे सांगायचं कारण म्हणजे ही प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया आता तुम्ही म्हणाल ह्याच्यात दुधाचं काय आलं ताईंचं सर्व, पण कसं आहे की हा एक पुढं कारण जोडलेलं आहे. आता दुधाचं जसं आपल्या प्रक्रिया केली तर आपला त्याचा पैसा वाढतोय, तशीच आपली ही मेंढरं आहेत, आपल्या मेंढरांवर पण प्रक्रिया केली पाहिजे आपण. आता ती म्हणजे काय, आता आपण मेंढरं वगैरे सांभाळतोय, लहानाची मोठी करतोय, त्यांना चांगलं खायला वगैरे आहे, आपलं सर्व चाललंय व्यवस्थित. आता मार्केटला रेट पण आहे चांगला, त्यामुळे आपल्याला विकायला वगैरे काही त्रास नाही. पण पुढे जर भविष्यात काही प्रॉब्लेम जर आलेच, समजा कटिंगवाल्यांनी जर आता आपला माल आहे दहा हजाराचा, समजा एखादी मेंढी मिळेल असेल आपला दहा हजाराचा, आणि जर कटिंगवाल्यांनी नाटक केलं की आम्हाला पाचच हजारात पाहिजे, त्यावेळेला तुम्ही काय करणार? तुम्ही फक्त काय लेंड्याच उचलणार आहात का? का फक्त आपल्याला लेंड्याच झाडू बिडू मारायचंय तेवढंच करायचंय? तर नाही, आपल्याला पण पुढं भविष्य आहे, आपल्या पुढचा पिढीचा भविष्य आहे, आपला हा व्यवसाय आहे ना, त्या व्यवसायातनं आपण एक अपेक्षा ठेवतो, मग ती मात्र कुठेतरी कमी नाही व्हायला पाहिजे. आता समजा ह्यांचा पुढे आता आपल्याकडे आहेत, पुढं कोणतरी बघून दुसरं करणार, पुढं तिसरं करणार, हा जेव्हा व्यवसाय असा प्रत्येकजण म्हणजे अगदीच प्रत्येकजण नाही, पण काही जर आता ह्या मेंढ्यांचं जास्त वाढलं सर्वीकडे आणि मग नंतर त्याला मार्केट कमी झाला, भविष्यात कधी मार्केट कमी झाला तर मग भविष्यासाठी आपण तयार पाहिजे ना. मग चारी बाजून आपल्याला काही नाही काहीतरी करता आलं पाहिजे, नाहीतर आपण फक्त म्हणू आता मला कटिंग येत नाहीये, मला जमत नाहीये, मला भीती वाटते, असं करणार तर मग मात्र आपला हा व्यवसाय फक्त विकण्यावरच जाणार. मग समोरचा व्यक्ती जेव्हा भाव ठरवल, नाही रे तू दहा नाही पाचच मध्ये दे, मग मला पाचच मध्ये विकाय, कारण की मला बाकीचं काही येतच नाहीये. मग अशी कारणं नकोयत आपल्याकडं. म्हणून ह्याच्यासाठी आपली ही तयारी पाहिजे. आपल्याला कटिंग हा आत्ता नाही गरज तरी भविष्यात आहे, म्हणून असती का थोडं म्हणजे स्लोली का होईना थोडं थोडं धाडस वाढवला पाहिजे ह्या व्यवसायात. हा व्यवसाय आहे, तसंच आपल्या मेंढपालांसारखाच आपल्याला थोडंसं धाडस करून ह्यांच्यावर मात्र कटिंग हे शिकलीच पाहिजे. आता काही लोकांना असं वाटेल की ह्यांच्यावर सुरी ठेवणं म्हणजे आपल्यावर सुरी ठेवणं, हे अगदी बरोबर आहे, कारण की आपण ह्यांना लहानाची मोठी वगैरे करतो, ह्यांना जीव लावतो, म्हणजे ह्यांच्यावर सुरी ठेवता येते का, तर नाही येत आहे. पण तरी पण आपल्याला जर ह्यांच्याकडे व्यवसायाच्या दृष्टीने बघायचं आहे, आपण मेंढपालांकडूनच शिकायचं आहे, मेंढपालांकडे बघायचं आहे की ती हा व्यवसाय करतात त्यावेळेला पण त्यांचा काळीज काही दगडाचा नाहीये, तर त्यांना पण काळीज आहे, त्यांनाही कळतंय की हे ना आपण कोकरांना कसं कापायचं, पण तो व्यवसायाच्या नजरेने बघतात त्यावेळेला, म्हणून ती कटिंग करतात आणि त्यांचा फायदा पण आहे. तसंच आपण जे शेडवर वगैरे सांभाळतोय त्यांनी पण असं शिकलं पाहिजे, कटिंग वगैरे त्यांना जमलीच पाहिजे. आता दुधावर जर प्रक्रिया करायची, वेगवेगळे पदार्थ करायचे, तर कसं होतंय की त्याला पैसा लागतोय, जास्त भांडवल लागतोय, त्यामुळे आपल्याला हात कुठेतरी मागे येतो आपला. आपले जे बाकी शेतकरी आहेत, काही परिस्थिती नसते, काहींची असते, ज्यांची नाही आहे त्यांचा हात मागे येतो. मग तसंच आहे की ह्याला पैसा लागत नाहीये, तर ह्याला फक्त शंभर रुपयाची आपल्याला सुरी घ्यायची आहे आणि कटिंग हा मात्र आलंच पाहिजे. प्रत्येकाला कटिंग आलं तर कुठेही भविष्यात तुम्हाला कितीही संकट येऊ देत तरी पण तुम्ही स्वतः कटिंग करून विकू शकता. आता आपण जेव्हा विकतो, समजा कोण असंच पाळायला नेतो, कोण कटिंगला नेतो किंवा दुसऱ्याला कटिंग दिली तरी त्याला पैसे देणं आहेच. मग स्वतः कटिंग केलं, स्वतः रेट लावलं तर मात्र शंभर टक्के आपला फायदा आहे. आणि हे जे कटिंगचं आहे हे म्हणजे कसं आहे की अशक्य आहे, पण हे आपली एक गरज आहे. अशक्य जे आहे ते जर आपण काहीतरी केलं, जे अशक्य गोष्ट आहे ती केली तर मात्र शंभर टक्के आपला फायदाच होतो. आता हा जो कटिंगचा व्यवसाय आहे हा काही लोकांना घाण वाटतो, किसळ आहे त्याची, काही लोक म्हणतात तो खाटीक झाला आहे, मग तो बकरे कापतायत, असं तसं म्हणजे खूप काही असतं. पण ह्याच्यातनं सावरायचा असेल आपला व्यवसाय तर मात्र कटिंग हे करणं शिकलंच पाहिजे. आता नाही नाही बोलला तर आपली ही मेंढरं जी कटिंगसाठी काही लोक नेतात, आता नेतात ती दोन तीन हजार रुपये त्याचा फायदा काढूनच नेतात ना, मग त्या वेळेला आपला दोन तीन हजार रुपये ही नुकसानच होते. मग आता नेला आणि त्याने त्या गावात नेऊन तो कटिंग करणार, मग त्याचे दोन तीन हजार रुपये त्याला भेटणारच आहेत, मग त्याचा फायदा तो निघतोय. पण आपण जी सहा सात महिने सांभाळतोय मग त्यांचा काय आहे? आता खाटीकला जरी दिला तरी पण तो त्याचा फायदा काढणार आहे. आता खाटीक आता तुमच्याकडे बोलवलात कटिंग करायला साठी तर मात्र तो सातशे रुपये घेतो.
सातशे ते पाचशे, पण आमच्याकडे सातशे रुपयेच घेतात कटिंगसाठी. मग आणि नाहीतर तुम्ही त्याला पाय आणि मुंडी दिलात तर तो पैसे नाही घेत आहे, पण नाही दिलात तर मग मात्र पैसे घेतात. आता देवाचं देणगत असते त्यावेळेला मात्र ते फक्त पैसेच नेतात. मग अशा वेळेला आपलं जी पैसे जातात, आता सातशे रुपये जरी कटिंगला गेले तरी पण ते गेलेच ना आपले पैसे. मग असा विचार करायचा की मी स्वतः कटिंग केला तर मात्र हा व्यवसायात माझ्या शंभर टक्के फायदा आहे. ते सातशे रुपये पण वाचतायत आणि हे जे नेत आहेत दुसरे आपले कटिंगसाठी त्यांनी मात्र दोन तीन हजार रुपये त्यांचा फायदा काढून जातात. मग ते दोन तीन हजार रुपये जरी आपले वाचले तर नाही नाही बोलला तरी वर्षाकाठी आपले साठ हजार रुपयापर्यंत राहत आहेत, आपले ते पैसे आपल्याकडेच राहत आहेत. आता साठ हजार रुपये तुम्ही बोलाल की कसं काय, तर कसं आहे ना की आता वर्षाला, आता आमचं छोटंसंच गाव आहे, मग आमच्या गावात नाही नाही बोललात तरी चाळीस पन्नास असे मेल फिमेल कापले जातात. पण तेवढे चाळीस पन्नास साईडला ठेवून तुम्ही वीस ते पंचवीस एवढे जरी मेल फिमेल जरी कटिंग केला तर आता खेडेगावात हे होतातच, देवाला वगैरे हे सर्व चालतंच. मग वर्षाला हे एवढे जरी कटिंग झाले तरी वीस पंचवीसच पकडते मी की वीस पंचवीस जरी कटिंग झाले तरी पण एका जर आपण मेल विकतोय आणि दुसरी बाहेर नेत आहेत आपल्याकडं, समजा आता एकाची आपल्या मेल या फिमेलची दहा हजार रुपये किंमत असेल तर तो आपल्याला दहा हजार रुपये देणार आहे का, तर नाही देणार आहे. तो सहा हजार, साडेसहा हजार रुपये, सात हजार रुपये इतके नेणार आहे, म्हणजे तीन हजार रुपयाचा डिफरन्स राहतोय. मग ते जरी आपण पकडलं तीन तीन हजार रुपये तरी वीस पंचवीसचं पकडलं तरी वर्षाकाठी आपल्याला साठ ते सत्तर हजार रुपयेपर्यंत आपला फायदा जो आहे तो भेटतोच आहे, आपण स्वतः कटिंग केला तर. आणि ना आणि जो वेगळा पैसा आहे मटणाचा तो पण आपल्यालाच भेटतोय. मग असा जो गणित आहे हा जो आहे भा कटिंगचा पैसा तो पण आपलाच राहतोय, आपल्या मटणाचा पण पैसा आपल्याकडेच राहतोय. मग हा दुसऱ्याला पैसा जात नाहीये. पण जर दुसऱ्याला विकाय गेलात तर मात्र हे जे आपले तीन हजार रुपये दोन हजार रुपये जे काय आहेत ते मात्र त्यालाच जात आहेत. मग आपण जे आपण सांभाळतोय, समजा वर्षभर सांभाळलात, सहा महिने सांभाळलात, जे काही सांभाळाल तुम्ही स्वतः, त्याचा मात्र पूर्ण पैसा आपल्याला येतोय का, तर नाही येतोय. पूर्ण पैसा केव्हा येणार आहे, जेव्हा आपण स्वतः कटिंग करणार आहोत. म्हणून कसं आहे की आता काही लोकांना असा प्रश्न पडेल की ताईंना बोलायला काय जातंय, आपल्याला कटिंग येत नाही, साधी कोंबडी नाही कापू शकत. पण आता हे खेडेगाव जो आपला असतो ना, त्या खेडेगावात ना दुकान जरी आता मटन शॉप टाकायचं बोलला तरी पण आपल्याला ते परवडत नाही, आणि कारण की तेवढा गिऱ्हाईक पण नसतो. म्हणून हे जास्त करून असं मोठ्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी वगैरे असतो, किंवा आता जसं आमच्या सातारासारखी सिटी आहे तर मग तिथे असतो. असे ज्या ठिकाणी आहेत. आता आपल्या खेडेगावात बोलला तर चिकन वगैरेचा चांगला दुकान चालतोय, मग चिकन वगैरेला डिमांड म्हणजे जास्त मागणी येतं. आणि मटनचं बोललात की मटन आपला थोडासा महाग असतो.
मग महाग असल्याने आणि चांगला पण असतो, माणसांना आवड आहे खायची, मग ते महाग असला ना किती पण तरी पण ती आणून खातात. फक्त एवढं आहे की खेडेगावात ते टाकता येत नाही, तेवढं चालत नाही म्हणून. पण जर आपण स्वतः कटिंग केला, आता वर्षाला जर तुम्ही कटिंग करायला गेलात, तुमची देणगत असू दे किंवा तुमचं पांजी असू दे, अशी काही जी हे असतात वर्षाला येतात कार्यक्रम किंवा यात्रा असू दे, यात्रेत पण भरपूर कटिंग केलं जातं. आमच्याकडे यात्रेत पण भरपूर असं चालतं. मग यात्रा वगैरे असं काही उत्सव असेल त्यावेळेला मात्र हे अशी मेंढे वगैरे कापले जातात. आणि त्या वेळेला जर तुम्ही तुमच्या ह्या गोष्टीचा फायदा उचलून तुम्ही स्वतः कटिंग करून विकलात आणि दुसऱ्याला न देता स्वतः कटिंग केलात तर मात्र तुम्ही प्रत्येक मेंढा असू दे, तुमची मेंढी असू दे, प्रत्येकाचे पूर्ण पैसे शंभर टक्के पैसे तुम्हाला भेटणार आहेत. जे तुम्ही आजपर्यंत त्याला पाळलात वगैरे त्याचा सगळा तुम्हाला फायदा भेटणार आहे. पण तेव्हाच भेटेल जेव्हा ह्या कार्यक्रमाचा तुम्ही फायदा उचलाल आणि तुम्ही स्वतः कटिंग कराल, त्यावेळेला हा फायदा होणार आहे. आणि ह्या सर्व गोष्टीचाच आम्ही फायदा उचलतो. जर आम्हाला माहिती आहे, आता आम्हाला माहीत पडलेलं आहे ह्याचा मार्केट कुठं आपल्याला उभं करायचं आहे, कसं करायचं आहे. आम्हाला हा वर्षाचा जो हा सगळ्यात मोठा जो चान्स येतो त्याचा आम्ही फायदा उचलतो. आता जो आम्ही खाटीकला म्हणजे आता मेंढपाल वगैरे जेव्हा आपण बोलवतो, आता आपल्याकडं नाही आहे विकायला, मग मेंढपालांकडून आणायचा, त्या मेंढपालांना थोडं मदत करायची, त्यांच्याकडून कटिंग वगैरे हे करायचं, त्यांना कटिंगला मदत करायची. हे जो कार्य आम्ही करतोय, हे सर्व जे मदत वगैरे, तो एक म्हणजे आपला स्वतःचा फायदा. तो म्हणजे कसा की आपले जे गिरायक आहेत ते दुसऱ्याकडे जाऊ नये त्याच्यासाठी त्याला मदत करायची, त्याच्याकडून आणायचं आणि मग आपले जे गिरायक आहेत ते बांधून ठेवायचे आहेत आपल्याला. आणि बांधल्या म्हणजे आता पुढे आपल्याकडे जेव्हा आपला हा व्यवसाय वाढेल, आपल्याकडे स्वतः जेव्हा कटिंगला हे सर्व अवेलेबल होईल त्यावेळेला आपले गिरायक लांब नाही गेले पाहिजेत, कारण की त्यावेळेला आपले गिरायक आपल्याकडेच राहिले पाहिजेत. ह्याचा एक फायदा उचलायचा आहे. आणि एक आहे एक गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा हा व्यवसाय करतो आणि कटिंग वगैरे असं वर्षाला समजा करतो त्यावेळेला मात्र उधारीचा व्यवसाय करायचा नाहीये. एखादा म्हणेल की माझा उधारी ठेव आणि माझे उधारीचे पैसे नंतर देतो, हा उधारीचा जो व्यवसाय आहे तो मात्र बुडीताचा आहे, कारण की बुडणारच तो. मग असा व्यवसाय नाही करायचा आहे. आपल्याला रोख बाय पैसे घ्यायचे. तुझा वाटा उचलला समजा वाटे लावा, तुम्ही किलोचे लावा, तुझे किलोचे घेतलेस लगेच लगेच तिथल्या तिथे पैसे लिस्ट करायची. आम्ही तसंच करतो, आम्ही एक लिस्ट करतो जेवढे गिऱ्हाईक आहेत त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे उद्या कटिंग करायचं तर आज गिऱ्हाईक जमा करायचं आहे आणि आज पूर्ण लिस्ट करणार आहोत. लिस्टमध्ये असं होतंय की लिस्ट जेवढी होते त्याच्या डब्बल मटण पडत नाही कधीच, कारण की काय होतं की माणसं वाढतात पण मटण आहे तेवढंच राहतंय. मग असं होतंय, मग आपल्याकडे गिऱ्हाईक वाढतो. पुढच्या टायमाला तो सांगून ठेवणार परत कापलास तर मला सांग. मग अशाने आपल्याकडे गिऱ्हाईक वाढतो, आपला गिऱ्हाईक आपल्याकडेच राहतो. आणि कधी पण एक लक्षात ठेवायचा, आपला वरचं चढ नाही ठेवायचं कधी पण व्यवसायात. आपण कधीतरी खो थोडंसं आता जर मार्केटला सातशे रुपयानं आहे तर आपण सहाशेनी साडेसहाशेनी ठेवावा. म्हणजे मार्केटला जो दर आहे किती पण असू दे, मग समजा जास्त असेल प कधी भविष्यात तर पन्नास रुपये आपण कमी करून ठेवायचा, कारण की आपल्याला त्या मेंढा मेंढी जे काय असेल ते जे पूर्ण पैसे भेटत असतात, म्हणून कधी पण पन्नास रुपये कमी ठेवायचं आहे. आणि त्याने मग मात्र बघा कधी पण तुम्ही कटिंग केलात तर तुमच्याकडे गिऱ्हाईक वाढेल, पण कमी नाही पडणार गिऱ्हाईक कधीच, आणि तुमच्यासाठी तो सगळ्यात मोठा मार्केट असणार आहे.